सरनाईक साहेब, तुम्हाला विचारायचं आहे ना?
सभापती महोदय, माजी मंत्री महोदय, राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जिल्हा परिषद शाळेंनी वर्ग चौथाला जोडून वर्ग पाचवा व वर्ग सातवीला जोडून वर्ग आठवा वर्ग अनाधिकृतपणे सुरू केलेले आहेत. या ठिकाणी शिकवायला शिक्षक नाहीत व विद्यार्थ्यांना बसण्यासाठी वर्ग खोली देखील नाही. ज्या ठिकाणी पूर्वीपासून शाळा आहे तेथे वर्ग पाचवीसाठी 1 किलोमीटर व वर्ग आठवीसाठी 3 किलोमीटर अंतर नवीन वर्ग जोडता येत नाही. बऱ्याचशा ठिकाणी जवळपास मागील 50 वर्षापासून माध्यमिक शाळा चालू आहेत. हे अनाधिकृत वर्ग जोडण्यात आलेले आहेत. त्यामुळे माध्यमिक शाळांच्या पटसंख्यांवर त्याचा परिणाम होऊन शिक्षक अतिरिक्त होत आहेत.
सरनाईक साहेब,
त्यामुळे आपण जिल्हा परिषदने सुरू केलेले अनाधिकृत वर्ग बंद करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे.
सभापती महोदय, शिक्षकांना प्रोटेक्शन असतं, त्यांची नोकरी जात नाही. विद्यार्थ्यांचा विचार केला पाहिजे आणि त्याच्यामुळे जर आवश्यकता असेल आणि जिल्हा परिषदेची शाळा त्या ठिकाणी नसल्यामुळे जर एखादा मुलगा शिक्षणाच्या बाहेर जात असेल तर निश्चितपणे जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त पाचवीच्या ऐवजी आठवीपर्यंत करणं वगैरे हे जे काही निर्णय घ्यायला लागतील हे अवश्य विद्यार्थ्यांच्या दृष्टीने घेतल्या जातील, कारण आमचं 100% प्रोटेक्शन हे शिक्षकांना आहे. त्याच्यामुळे शिक्षक हे कोणीही नोकरीपासून वंचित होत नाहीत आणि त्याच्यामुळे जिल्हा परिषदा जिथं स्वतःच्या निधीचा वापर करून आपले जर वर्ग वाढवून घेत असतील तर ते त्या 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 गावाच्या दृष्टीने हिताचं असतं, त्या त्या विद्यार्थ्याच्या दृष्टीने हिताचं असतं आणि विद्यार्थ्याचा हिताचा विचार हा सर्वप्रथम झाला पाहिजे एखाद्या संस्थेपेक्षा, असं माझं मत आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टीने जे जे आवश्यक आहे सर्व काही सरकार करेल.